बीडमधील एका पोलीस अधिकाऱ्याच्या विरोधात गुन्ह्यात आरोपी न करण्यासाठी एका बिल्डरकडून एक कोटी रुपयांची लाच घेण्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी पोलीस अधिकाऱ्याने एका बिल्डरकडून गुन्ह्यात आरोपी न करण्यासाठी एक कोटी रुपयांची लाच मागितली होती. त्यातील पहिला पाच लाख रुपयांचा हप्ता खाजगी इसमाच्या माध्यमातून घेण्यात आला होता. या प्रकरणी बीडच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षकासह सहाय्यक फौजदार आणि खाजगी इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र यातील पोलीस निरीक्षक आणि ए एस I फरार आहेत. हरिभाऊ खाडे वयवर्ष बावन्न, पोलीस निरीक्षक, आर्थिक गुन्हे शाखा बीड यांच्या घरी बीडच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुरुवारी रात्री घरझडती घेतली असता खाडे यांच्या बीडमधील भाड्याच्या घरात रोख एक कोटी आठ लाख रुपये, दहा तोळे सोने, साडेपाच किलो चांदी आणि सहा ठिकाणच्या प्रॉपर्टीचे कागदपत्र सापडल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक शंकर शिंदे यांनी दिली आहे. तसेच पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे आणि सहाय्यक फौजदार आर बी जाधवर यांना या प्रकरणात निलंबित देखील करण्यात आले आहे. हे दोघेही आर्थिक गुन्हे शाखेत कार्यरत असून बीडमधील जिजाऊ मल्टीस्टेटच्या गुन्ह्यात आरोपी न करण्यासाठी एका बिल्डरला खाडे यांनी एक कोटी रुपयांची लाच मागितली होती. यासाठी जाधवर यांनी प्रोत्साहन दिले होते. ठरलेल्या रकमेपैकी पहिला हप्ता पाच लाख रुपये घेताना खाजगी इसम कुशल जैन याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पकडले होते. त्यानंतर खाडे आणि जाधवर हे दोघेही फरार झाले होते. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून लगेचच अधीक्षक ठाकूर यांनी या दोघांनाही सेवेतून निलंबित केले आहे. सहाय्यक फौजदार जाधवर यांच्या घरात तब्बल पंचवीस तोळे सोने सापडले असून अठरा हजार रुपये एवढी रोख रक्कम मिळाली आहे. ही सर्व जप्त करण्यात आली आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.